दुसऱ्या दिवशीची सकाळ उजेडली खरी, पण पुराचं पाणी अजूनही ओसरलेलं नव्हतं. पुलाच्या नळ्यांमध्ये झाडं, वाळू, गाळ येऊन बसल्यामुळे ते जेसीबीने उकरायचं काम सुरू होतं. त्यातच आज रात्री आमच्या एका आजीचं वृद्धापकाळाने निधन झालं होतं. पण पुरामुळे स्मशानभूमीपर्यंत जाता येणार नाही हे पाहून शेवटी अंत्यविधी शेतातच करण्याचा निर्णय घेतला. बाकी ते सगळं आवरून नंतर पुन्हा 4 वाजता शेतामध्ये गेलो, कांदे पाहिले. दिवसभर कडक ऊन पडल्यामुळे जमीन कोरडी झाली होती आणि वावरातलं पाणी देखील आता कमी झालं होतं. पण इकडे सोयाबीनची मात्र पार वाट लागली होती, कारण पुराचे पाणी हे सोयाबीनमधून वाहत होतं. वावरामध्ये खूप सारा गाळ येऊन बसला होता आणि काही सोयाबीन वाहून देखील गेलं होतं. या सोयाबीनवर उद्याची खूप काही स्वप्ने होती, पण या पुरामुळे ह्या स्वप्नांवर एका रात्रीत पूर्णपणे पाणी फिरलेलं होतं. निसर्गाच्या रौद्ररूपासमोर सगळं असह्य होऊन गेलं होतं. खूप मेहनत करून उभा केलेलं हे पीक क्षणात नष्ट झालं. मित्रांनो, खरंच या दुःखाला कोणतेच शब्द नाहीत.